शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर नवीनसारखा सेकंड हँड ट्रॅक्टर्स घेण्याचा विचार करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आपण घेऊन आलो आहोत पाच असे ट्रॅक्टर्स जे केवळ किमतीत किफायतशीर नाही, तर त्यांच्या ताकदीत आणि कामगिरीत नवीन ट्रॅक्टर्सला टक्कर देतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर फॉर एव्हरीवनच्या सेकंड हँड ट्रॅक्टर्स सिरीजमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण जे ट्रॅक्टर्स पाहणार आहोत ते केवळ बाजारातील लोकप्रिय मॉडेल्स नाही, तर त्यांच्या चांगल्या मेंटेनन्समुळे ते नव्यासारखे दिसतात आणि चालतात. सुरुवात करूया आपल्या यादीतील पहिल्या ट्रॅक्टर्सपासून. कुबोटा एम यू चार हजार पाचशे एक, दोन हजार एकवीस सालचं मॉडेल आणि लोकेशन संभाजीनगर. हा पंचेचाळीस हॉर्सपॉवरचा दमदार ट्रॅक्टर्स एक हजार सहाशे तास चाललेला आहे. टायरची स्थिती पन्नास ते सत्तर टक्के आहे, म्हणजे अजून बराच काळ टायर बदलायची गरज नाही. कुबोटाची ओळखच आहे त्याच्या स्मूथ गिअर सिस्टीम आणि कमी इंधनात जास्त काम करण्याच्या क्षमतेसाठी. किंमत फक्त पाच लाख ऐंशी हजार रुपये, म्हणजे नवीन ट्रॅक्टर्सपेक्षा बरीच बचत. दुसरा ट्रॅक्टर्स म्हणजे महिंद्रा जिवो तीनशे पासष्ट डी, दोन हजार तेवीस सालचा मॉडेल, लोकेशन नारायणगाव, पुणे. फक्त सहाशे पन्नास तास चाललेला हा ट्रॅक्टर्स म्हणजे जवळजवळ नवीनच. छत्तीस एच पीची ताकद आणि चारही चाकांना पॉवर देणारा चार ड्राईव्ह, ज्यामुळे शेतातली ओढणी किंवा ओलसर जमिनीतलं काम अजिबात अडत नाही. टायरची कंडिशन सत्तर टक्के आहे आणि किंमत फक्त चार लाख नव्वद हजार रुपये. माहिती उपयोगी वाटत असेल तर पुढे जाण्याआधी लगेच लाईक करा आणि ट्रॅक्टर फॉर एव्हरीवन सबस्क्राईब करा. तिसऱ्या क्रमांकावर आहे महिंद्रा सरपंच पाचशे पंचाहत्तर डी, दोन हजार बावीस सालचं मॉडेल, लोकेशन संभाजीनगर. पंचेचाळीस एच पीची ताकद, एक हजार आठशे तास चाललेला हा ट्रॅक्टर्स शेतातल्या सर्व प्रकारच्या मशागतीसाठी आणि ट्रॉलीसाठी उत्तम आहे. टायरची कंडिशन पन्नास टक्के आहे. किंमत आहे सहा लाख तीस हजार रुपये. चौथा ट्रॅक्टर्स म्हणजे शेतक्यांचा आवडता जॉन डीरे पाच हजार पन्नास डी दोन, दोन हजार तेवीस सालचं मॉडेल, लोकेशन अहिल्यानगर. हा पन्नास एच पीचा ट्रॅक्टर्स फक्त एकशे वीस तास चाललेला आहे, म्हणजे अक्षरशः शोरूममधून बाहेर काढल्यासारखा. टायरची कंडिशन तब्बल नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे, म्हणजे जवळजवळ नवीन.
जॉन डीरेची ताकद, आरामदायी ड्रायव्हिंग सीट आणि मजबूत हायड्रॉलिक्स यामुळे हा Tractors शेतकरी बांधवांमध्ये खूप लोकप्रिय आहे. किंमत आहे सात लाख दहा हजार रुपये. जर तुम्हाला नवीन ट्रॅक्टर्सवर सर्वोत्तम डील हवी असेल, जुना Tractors खरेदी किंवा विक्री करायचा असेल किंवा ट्रॅक्टर्सवर कर्ज, विमा करायचा असेल, अशा Tractors संबंधित प्रत्येक समस्येचं एक ठिकाणी समाधान आहे tractor for everyone com. Tractors विषयक सर्व गरजांसाठी एकमेव विश्वासार्ह ठिकाण. आणि शेवटी आपल्या यादीत आहे महिंद्रा सरपाच पाचशे पंच्याऐंशी डी दोन हजार एकवीस सालचं मॉडेल, लोकेशन अहिल्यानगर. पन्नास एच पीची ताकद असलेला हा Tractors दोन हजार तास चाललेला आहे. टायरची स्थिती चाळीस ते पन्नास टक्के आहे. मोठी ट्रॉली ओढणं असो, रोटावेटर चालवणं असो किंवा पिकाच्या हंगामात जास्त तास काम करणं असो, हा Tractors सहज निभावून नेतो. किंमत आहे पाच लाख सत्तर हजार रुपये. नव्या ट्रॅक्टर्सपेक्षा दोन लाखांपर्यंतची बचत करून तुम्ही हे Tractors खरेदी करू शकता, तेही सर्व चाचण्या आणि तपासणीनंतर. या सर्व ट्रॅक्टर्समध्ये दहा ते पन्नास हजार रुपयांपर्यंतची सवलत मिळवण्यासाठी आजच संपर्क करा.